नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते. कारण PM kisan योजनेचा हप्ता मिळून जवळपास महिन्याचा जवळ तरी आले कालावधी आला, पण अजून नमोचा हप्ता का मिळालेला नाही? नमो किसानचा हप्ता बंद झाला की काय आणि कधी मिळणार असे शेतकरी बांधवांना वाटत होते. कारण PM किसान योजनेचा हप्ता मिळाला की लगेच 10 ते 12 दिवसात नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, सध्या इतके दिवस हप्ता रखडण्याचे कारण म्हणजे लाडकी बहीण योजना आणि पीक विमा योजना तसेच सध्याची अतिवृष्टी नुकसान भरपाई या कारणामुळे नमोचा सातवा हप्ता हा रखडलेला होता. पण आज नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. पण आता 3 टप्प्यामध्ये नमोचा हप्ता हा वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या शेतकरी बांधवाकडे फार्मर ID म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड उपलब्ध आहे आणि तसेच ज्या शेतकरी बांधवांनी मागील PM किसान योजनेचा 2 ऑगस्टच्या दरम्यान हप्ता घेतलेला आहे, त्याच शेतकरी बांधवांना आता नमो किसानचा हप्ता मिळणार आहे. यासाठी सरकारने 5,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली असून मित्रांनो, नमो किसानचा हप्ता DBTच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट च्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.